श्रावण महिना गेला आणि सोबतच घरात एक वेगळीच पवित्रता आणि चैतन्य घेऊन गेला. पण आता प्रश्न असा आहे की ही पवित्रता आणि सकारात्मकता वर्षभर घरात टिकवून कशी ठेवायची? स्वामी समर्थ म्हणतात, फक्त पूजा अर्चा नाही तर घराची स्वच्छता आणि ऊर्जासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की श्रावण संपल्यावर घरात कोणती सोपी पण महत्त्वाची कामं करावीत, ज्यामुळे स्वामींची कृपा आणि समृद्धी तुमच्या घरात कायम राहील. चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, Swami KrupaDrishti चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. श्रावण महिना हा भक्ती आणि श्रद्धेचा महिना असतो. या महिन्यात आपण अनेक धार्मिक विधी करतो, पूजा अर्चा करतो. पण स्वामी म्हणतात की केवळ देवळात जाऊन किंवा पूजा करून काम भागत नाही, तर तुमचे घर हेच तुमचं मंदिर आहे. घराची स्वच्छता आणि तिथे असलेली सकारात्मक ऊर्जा हेच तुम्हाला देवाशी जोडून ठेवते. त्यामुळे श्रावण महिन्यानंतरही ही ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी काही गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. एक, घराची पूर्ण स्वच्छता. स्वामी समर्थांनी नेहमीच स्वच्छतेवर भर दिला आहे. श्रावण महिना संपल्यावर घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छ करा. देवघराची विशेष स्वच्छता करा. देवाच्या मूर्ती, पूजेचं साहित्य आणि संपूर्ण देवघर स्वच्छ करून घ्या. घरातले अडगळीचं सामान काढून टाका. जुन्या आणि न वापरण्यास येणाऱ्या वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी एका भांड्यात थोडे पाणी घेऊन त्यात मीठ आणि हळद घाला. या पाण्याने घराचा फरशी पुसून घ्या. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. घरामध्ये कापूर जाळा. कापराचा सुगंध वातावरणाला शुद्ध करतो. घराच्या मुख्य दरवाजासमोर रांगोळी काढा. रांगोळी शुभ मानली जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. वास्तुदोष निवारण. घराच्या दक्षिण दिशेला असलेल्या भिंतीवर एक मोठी आरशी ठेवा. आरशीमुळे घरातील वातावरण शुद्ध राहते. उत्तर दिशेला कुबेर किंवा लक्ष्मीचा फोटो ठेवा. घराच्या खिडक्या आणि दरवाजे नेहमी स्वच्छ ठेवा. घरात सूर्यप्रकाश आणि हवा येऊ द्या. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये धूप किंवा अगरबत्ती लावा. घरात श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. घराच्या मध्यभागी एक छोटासा बांबूचा रोप ठेवा. हे रोप घरात समृद्धी आणते. नियमितपणे घरात सकारात्मक संगीत किंवा भजन लावा. स्वामींची कृपा मिळवण्यासाठी दररोज सकाळी स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावून अष्टक म्हणा. स्वामींच्या सेवेसाठी दर गुरुवारी शेतकऱ्याला धान्यदान करा किंवा गरजवंताला मदत करा. मित्रांनो, स्वामी समर्थांनी आपल्याला फक्त पूजा करायला सांगितले नाही, तर जीवन कसं जगावं, घर कसं ठेवावं हे पण शिकवलं आहे. त्यांच्या शिकवणीनुसार श्रावण महिन्यानंतर या सोप्या गोष्टी केल्यास तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच येईल. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींच्या शब्द नेहमी लक्षात ठेवा. तुमच्या प्रत्येक चांगल्या कामात स्वामी तुमच्या सोबत आहेत. तुम्ही करत असलेली प्रत्येक गोष्ट स्वामींपर्यंत पोहोचते.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी माहितीसाठी स्वामी KrupaDrishti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.